सुरक्षित प्रवास करण्यासाठी आजच गाडी बुक करा. शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, घरापासून घरापर्यंतचा सुखाचा प्रवास. आमच्याकडे फोर व्हीलर गाडी भाड्याने मिळेल. संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर वाजवी दर, उत्कृष्ट सेवा, निर्व्यसनी चालक, व्यवस्था अतिशय प्रशस्त आणि अद्ययावत सोयी सुविधांनी सुसज्ज. संपूर्ण वातानुकूलित गाडी अर्थात एसीची सुविधा, आरामदायक रेक्लायनर सीट. चला तर मंडळी, प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आमचा नंबर डायल करा. संपर्क शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, 9860590279 आणि 9359936960. माननीय रावसाहेब अण्णासो सूर्यवंशी सर यांना राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार प्रदान. आदरणीय रावसाहेब सूर्यवंशी सर, राहणार लंगरपेठ, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. ते सध्या जिल्हा परिषद मराठी शाळा रायवाडी येथे सेवेत आहेत. 31 वर्ष झाले ते शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत. तन मन धनाने चिमुकल्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवत ठेवली. भारताचे, या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे. त्यांनी संस्काररूपी लावलेले रोप विद्यार्थ्यांच्या विकासास आज उपयोगी ठरत आहे. आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवर फिरवलेला मायेचा हात वाया गेला नाही. सूर्यवंशी सरांच्या या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून आज जय भारत न्यूजच्या वतीनं यावर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी सूर्यवंशी सरांचे बंधू भाऊसाहेब सूर्यवंशी सर, सौ जयश्री रावसाहेब सूर्यवंशी मॅडम, कुमारी ऐश्वर्या भाऊसाहेब सूर्यवंशी, ज्योतिराम टोणे आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.